शक्तिपीठ महामार्गामुळे पर्यावरणाचा रास होणार आहे आम्हाला मुंबई गोवा आणि कोस्टल रोड महत्वाचा आहे शक्तिपीठ नाही रत्नागिरी ते नागपूर हा मोठा रस्ता आहे त्यामुळे शक्तिपीठ उभा करण्याचा उद्देश काय यासाठी लागणारा निधी शेतकरी जनतेच्या हिताचा आहे की ठेकेदारांच्या आडून मंत्र्यांचे किसे भरणारा असा सवाल माजी खासदार विनायक राऊत यांनी केलाय तसंच राणेंनी पोकळ धमक्या देऊ नये बाधित शेतकरी बागायतदारांसह आम्ही खंबीरपणे उभे आहोत हिंमत असेल तर आमच्या तंगड्यात ओडायला यावं असं आव्हान राऊत यांनी दिलं विधानसभेच्या लोकसभेच्या महाराष्ट्रातला शक्तीपीठ हा विषय चर्चेचा असलेला आहे वर्धा ते सिंधुदुर्ग अशा पद्धतीने महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातून जाणारा हा शक्तीपीठ केवळ जवळजवळ आठशे किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचा असलेला शक्तीपीठ आणि जवळजवळ शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून उभा केला जाणारा शक्त शक्तीपीठ हा या शक्तीपीठाला खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात सुरुवातीच्या दिवसापासून विरोध आहे पहिल्या दिवसापासून कारण ह्या शक्तीपीठाच्या माध्यमातून म्हणजे वर्धा असेल कोल्हापूर असेल किंवा मराठवाड्यातले काही जिल्हे असतील किंवा सिंधुदुर्ग असेल ह्या जिल्ह्यातील अनेक गावं त्यांच्या बागायती त्यांच्या शेतजमिनी तिथलं जैवविविधता तिथले वन्य प्राणी आणि खऱ्या जंगल हे उद्ध्वस्त होणार आहे जवळजवळ शंभर मीटर रुंदीचा असलेला हा शक्तीपीठ जो म्हणजे तीनशे फूट रुंदीचा एवढा मोठा शक्तीपीठ उभा करत असताना निसर्गाचा समतोल ज्या पद्धतीने नष्ट होणार आहे पर्यावरणाचा ऱ्हास होणार आहे पण त्याचबरोबर सुखी आणि संपन्न जीवन जगत असणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा त्यांच्या आयुष्यातून उठवणारा हा शक्तीपीठ महामार्ग जो आहे त्याला महाराष्ट्रातल्या सगळ्याच शेतकऱ्यांनी प्रत्येक जिल्ह्यातील शेतकरी आणि बागायतदारांनी कडाडून विरोध केलेला आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर लोकसभेला मार पडायला नको म्हणून मी आम्ही शक्तीपीठाला स्थगिती देतो असं काही जणांनी जाहीर केलं त्यानंतर आल्या विधानसभेच्या निवडणुका कोल्हापूरच्या हसन मुश्रीफ असो किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो यांनी सुद्धा आम्ही शक्तीपीठ शेतकऱ्यांची किंवा कर्मचाऱ्यांची बागायतदारांची बाजू ऐकल्याशिवाय आम्ही करू देणार नाही अशा पद्धतीचं थातुरमातूर त्याने आश्वासन दिलं हसन मुश्रीफ यांनी तर शक्तीपीठ मी कोणत्या परिस्थितीत होऊ देणार नाही अशी राणा भीमदेवी घोषणा केली सिंधुदुर्गातले पालकमंत्री आणि हे सगळे गप्पत बसले होते परंतु पुनश एकदा आता निवडणुका संपल्यानंतर शेतकरी हा शक्तीपीठ हा ह्या मार्गाच्या आखणीला शक्तीपीठ तयार करायच्या कामाला सुरुवात झालेली आहे त्याला बाकी महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यातून जसा विरोध होतो तसंच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ह्या शक्तीपीठाला प्रभावित होणाऱ्या बारा गावातल्या लोकांनी सुद्धा ग्रामस्थांनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्याला विरोध करायचं ठरवलेलं आहे आणि प्रत्यक्ष त्याने विरोधाची निवेदन सुद्धा संबंधित शासकीय यंत्रणांना दिलेली आहेत अगदी ह्या बारा गावातल्या ग्रामस्थांचा त्यांच्या मागणीचा त्यांच्या प्रश्नांचा त्यांच्या शंका ज्या आहेत त्या कुठल्याही बाबीचा विचार न करता अगदी सत्तेचा दुरुपयोग करून अत्यंत प्रशासनाला तेथे पोलिसी यंत्रणेचा वापर करून राबवायचं आणि शेतकऱ्यांच्या जमिनी बागायतदारांच्या जमिनी जबरदस्तीने संपादित करायचं हा जो काही डाव या महाराष्ट्र सरकारने आखलेला आहे आणि त्याच्या विरोधात सिंधुदुर्ग सहित वर्ध्यापर्यंतच्या जिल्ह्यातील जे जे शेतकरी विरोधात उभे राहिलेले आहेत त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खंबीरपणे उभे आहे हे सांगण्यासाठी आज आम्ही आपल्याला इथे आमंत्रित केलेला आहे आता विकासाला विरोध तर नाहीच परंतु आजच मुंबई गोहार राष्ट्रीय महामार्ग जो आहे त्याच्या आता पुन्हा काल आणखी नवीन एक डेडलाईन आलेली आहे रवींद्र चव्हाणांच्या कारकिर्दीतली ही पाचवी डेडलाईन आहे आणि पण हे कालची जी डेडलाईन आहे जी अजित पवार अजित पवार साहेबांनी दिलेली आहे अजित पवार साहेबांना मी आपल्या माध्यमातून नम्रपणे सांगू इच्छितो की तुमची डेडलाईन ही कदापि यशस्वी होणार नाही कारण या रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये जर बघायचं झालं तर चिपळूणचं पूल असेल संगमेश्वरचा पाली रस्ता पालीपर्यंतचा रस्ता पालीतलं पूल लांज्यातलं पूल हे तयार व्हायला किमान अजून एक वर्ष तरी लागेल आणि संगमेश्वर ते पाली आणि रायगड जिल्ह्यातील माणगावच्या पुढचा भाग हा संपूर्ण तयार करायला अजून किमान किमान एक वर्ष तर नक्कीच लागेल त्यामुळे तुमचं तीस जून हे थातूरमात डेड लाईन हे आजपर्यंत अनेक मंत्र्यांनी जशी दिली तशी तुमची पण असेल म्हणजे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग पूरा करायचा नाही कोस्टल रोड जो कोकणचा खऱ्या अर्थाने भाग्यविदात आहे कोकणच्या पर्यटनाला आणि कोकणामध्ये येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करणारा एकमेव महामार्ग म्हणजे कोस्टल रोड असेल माननीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना हा कोस्टल रोड आ, सिमेंटचा सा करण्यासाठी जवळजवळ नऊ हजार सातशे कोटीची तरतूद सुद्धा त्यांनी केली होती आजही त्या कोस्टल रोडच्या बाबत मात्र हे सरकार काही बोलत नाही त्याची सुरवातीच सुरुवात करण्याच्या दृष्टिकोनातून काही प्रयत्न करत नाही आम्हाला कोस्टल रोड महत्वाचा आहे आम्हाला मुंबई गोवा रोड महत्वाचा आहे आम्हाला शक्तीपीठ महत्वाचा नाही आहे शक्तीपीठातून आता सुद्धा रत्नागिरी ते नागपूर मिर्या बंदर ते नागपूर हा केवढा तरी मोठा रस्ता चालू आहे जो रत्नागिरीला कोल्हापूरला वरती चढतो आता तो एकीकडे आहे दुसरीकडे मुंबई गोवा आहे तिसरीकडे कोस्टल रोड येणार आहे आणि मग रत्नागिरी ते नागपूर एवढा मोठा जोडणारा जो रस्ता असताना त्याला पॅरनल असा शक्तीपीठ उभा करण्याच्या पाठीमागे उद्देश काय यापूर्वी सुद्धा केंद्रीय वाहतूक मंत्री माननीय नितीन गडकरी साहेबांनी सांगितलं होतं की एक सिमेंट कॉन्क्रीटचा रोड सीसी रोड बनवत असताना एका किलोमीटरला साधारण तीस कोटी रुपये लागतात गणित मांडलं ला, तर आठशे सहा किलोमीटरला शहाऐंशी हजार कोटे लागना। मुझे एकी मनता है कि कोटी लागणार म्हणजे एकीकडे गडकरी म्हणतात की तीस कोटीमध्ये आम्ही सीसी रोड बनवतोय आणि दुसरीकडे शक्तीपीठाच्या प्रत्येक किलोमीटरला शंभर करोड आजपर्यंतचा जागतिक विक्रम आहे तो समुद्रात खालून जरी टनेल काढला तर त्याला एवढा खर्च येणार नाही एवढा मोठा जागतिक करोड जागतिक विक्रम मोडणारा हा शक्तीपीठाचा शहाऐंशी हजार करोड रुपये हे कोकणवासियांसाठी आहेत वर्धा ते बांदा ह्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी आहेत की कॉन्ट्रॅक्टरांच्या माध्यमातून मंत्र्यांच्या खिस्से भरणारा हा महामार्ग आहे त्याचं त्यांनी उत्तर द्यावं आणि मग दुसरीकडे नेहमीप्रमाणे तंगड्या तोडू हातपाय तोडू समोर येणाऱ्याला धडा शेकू अशा पोकळ बेडूक बेडकाच्या डराव डराव करणारे हे नारायणराव राणेसाहेब सिंधुदुर्गाच्या दुर्दैवाने निवडून आलेले खासदार त्यांनी मागच्या आठवड्यात धमकी दिली शक्तीपीठाला विरोध करणाऱ्यांच्या तंगड्या तोडू म्हणजे अजूनही मूळ स्वभाव त्यांचा गेलेला नाही आहे म्हणजे मंत्री झाले मुख्यमंत्री झाले केंद्रात मंत्री झाले पुन्हा खासदार झाले तरीसुद्धा मूळ स्वभाव जो आहे तंगडा तोडण्याचा तो अजून नारायणराव राणे यांचा गेलेला नाही हे सिंधुदुर्गवासियांचं दुर्दैव आहे पण मी या आपल्या माध्यमातून नारायणराव राणे यांना आव्हान देतो की शक्तीपीठाला विरोध जे जे शेतकरी बागायतदार आपली परंपरागत वंश परंपरागत भूमी वाचवण्यासाठी जे रस्त्यावर उभे राहत आहेत त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी खंबीरपणे उभे राहणार आहोत आणि कदाचित मेच्या शेवटच्या आठवड्यात आम्ही या सगळ्या बारा गावातल्या ज्या शेतकरी आहेत बागायतदार आहेत विरोध करणार आहेत त्यांना प्रत्यक्ष जाऊन भेटणार सुद्धा हो, आहोत आव्हान आहे माझं नारायण राणेंना जर हिंमत असेल तर माझ्यासहित आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या तंगडा तोडायला तुम्ही यात येते आम्ही शेतकऱ्यांच्या न्याय मागणीसाठी उभे राहणार आहोत आणि तुम्ही कॉन्ट्रॅक्टरांची तळी उचलण्यासाठी जर आमच्या तंगडा तोडून जर तुम्हाला समाधान लाभत असेल तर आम्ही सध्या मेलेल्या आईचं दूध प्यालेलो नाही आहोत आम्ही सत्याच्या बाजूने लढणार आहोत आणि तुम्ही लबाडांची बाजू घेणारे आहोत त्यामुळे शक्तीपीठ हा खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं पूर्णपणे शेतकरी बागायतार नामशेष करणारे हा महामार्ग असल्यामुळे त्यांना आम्ही विरोध करायचं ठरवलेलं आहे आमचं दिवसभरातील सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईनच सा युट्यूब चॅनल